Shree Swami Samarth. आज आहे हरतालिकेचे व्रत आणि या दिवशी आपण ऐकूया हरतालिकेची कथा, जी स्त्रियांमध्ये भक्ती, श्रद्धा, संयम यांचा एक सुगम संगम आहे. तर अशी सुंदर कथा आज आपण ऐकूया. एके दिवशी कैलास पर्वतावर शंकर पार्वती निवांतपणे बोलत होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, लवकर पावणार, थोड्या श्रमानं सफल होणार चांगलं व्रत कोणतं? ते व्रत मला सांगा आणि कोणत्या पुण्याने मी तुमची अर्धांगिनी झाले तेही सांगा. तेव्हा शंकर भाववश होऊन म्हणाले, नक्षत्रगणात जसा चंद्रश्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मणश्रेष्ठ, देवांमध्ये विष्णुश्रेष्ठ, नद्यात गंगाश्रेष्ठ, त्याप्रमाणे सर्व व्रतात हरतालिका हे व्रत श्रेष्ठ होय. ते तुला सांगतो. ते तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं होतंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. पूर्वी तू ते कसं केलं होतंस ते मी तुला आता सांगतो. शंकर म्हणाले, मी तुला प्राप्त व्हावा म्हणून तू लहानपणी मोठं तप केलंस. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन राहिलीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे कष्ट पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता पडली. इतक्यात तिथे त्रैलोक्यात विचरण करणारे ब्रह्मापुत्र नारद आले. हिमालयाने त्यांची पाद्यपूजा केली, यथोचित स्वागत केले आणि येण्याचे कारण विचारले. नारद हसून म्हणाले, हिमालया, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी घालण्यास पाठविलं आहे, म्हणून माझं येणं घडलं. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं या मागणीला होकार दिला. नंतर नारद तेथून वैकुंठाला आले. हिमालयाचा होकार सांगितला आणि तेथून निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने विष्णूने तुला मागणी घातली आहे असं तुला सांगितलं. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस आणि उप उपवनात जाऊन बसलीस. तुझ्या सखीनं तुला रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू तिला सांगितलंस, महादेवाशिवाय मला दुसरा पती नको आहे आणि हा माझा निश्चय आहे. असं असताना माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? तुला दुःखी झालेलं पाहून तुझ्या सखीनं तुला एका घोर अरण्यात नेलं. तिथं एक नदी वाहत होती. जवळच एक गुहा होती. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं पार्वतीसह माझ्या लिंगाची स्थापना केलीस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री माझं नामस्मरण करत जागरण केलंस. त्या पुण्यानं माझं इथलं आसन डगमगू लागलं. नंतर मी तिथं प्रगट झालो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तू म्हणालीस, तुम्हीच माझे पती व्हावे, याशिवाय अन्य इच्छा नाही.
तुझी इच्छा मी मान्य केली व अदृश्य झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. सखींसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. तू म्हणालीस, मी महादेवांना वरले आहे, त्यांच्याशिवाय इतरांचा विचारसुद्धा मला नको. त्यानं तुला मला देण्याचं वचन दिलं आणि तुला घरी घेऊन आला. काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यानं तुला मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. या व्रताला हरितालिका व्रत असं म्हणतात. या व्रताचा विधी असा, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ शो शोभिवंत करावं, पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं, षोडशोपचारे पूजा करावी आणि मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी सांगावी किंवा ऐकावी. रात्री जागरण करावं. या व्रतानं पापापासून मुक्ती मिळते. सात जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्यलाभ घडतो, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या होतात, दारिद्र्य येतं, पुत्रशोक होतो. कहाणीनंतर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी व व्रताचं विसर्जन करावं. तर अशी ही कहाणी शंकराने पार्वती मातेला सांगितली. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, तुम्हाला ही कहाणी कशी वाटली? आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती, धार्मिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.